नमस्कार, the solution Guruji या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हर घर तिरंगा म्हणजेच घरोघरी तिरंगा अभियान राबविण्याबाबत माहिती देणार आहोत. तर आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांना नऊ ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट दरम्यान हर घर तिरंगा अभियान राबवायचं असून त्या अंतर्गत महाराष्ट्र शासनाच्या विविध प्रकारच्या उप उपक्रमाअंतर्गत आणि खास करून भारत सरकारच्या विविध प्रकारच्या उपक्रमाअंतर्गत आलेल्या आदेशानुसार आपल्या सर्वांना स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव राज्यात व देशात मोठ्या उत्साहात व जल्लोषात साजरा करण्याचा असून त्या अंतर्गत दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी स्वातंत्र्य दिनाच्या अनुषंगाने दिनांक नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस ते पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस या दरम्यान घरोघरी तिरंगा अभियान साजरा करण्यात येणार असल्याने सदर अभियानात खालील नऊ बाबी राबवण्यात येण्यात आलेल्या असून त्याबाबत आपण जाणून घ्यायचे आहे. तर प्रथमतः तिरंगा यात्रा, आपल्या सर्वांना तिरंगा यात्रा नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी संपन्न करायची आहेत. त्यामध्ये तिरंगा यात्रेमध्ये खास करून आपल्याला आपल्या असलेल्या महसुली गावामध्ये, शाळेच्या गावामध्ये यात्रा काढून तिरंगाबद्दल जा जनजागृती आणि खास करून सर्व नागरिकांना आपल्या घरी तिरंगा झेंडा फडकवण्यासाठी मार्गदर्शन करायचं आहे. त्यानंतर तिरंगा यात्रा झाल्यानंतर दिनांक दहा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी तिरंगा रॅली काढायची आहेत. या रॅलीमध्ये गावातील सर्व नागरिकांना रॅलीबद्दल आणि खास करून तिरंगा झेंड्याबद्दल आणि आपल्या स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवाबद्दल माहिती द्यायची आहे. त्यानंतर दिनांक अकरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी तिरंगा मॅरेथॉन घ्यायची आपल्याला. तिरंगा मॅरेथॉन आपल्या शाळे परिसरात घेऊ शकतात किंवा सपोज आपल्या गावामध्ये सरपंच, ग्रामसेवक व सर्व तलाठी व इतर सर्व मान्यवरांच्या सहकार्याने जिल्हा परिषद शाळा व विविध प्रकारच्या माध्यमिक शाळा एका गावात असतील तर त्यांच्या सहकार्याने आपल्याला तिरंगा मॅरेथॉन स्पर्धासुद्धा घ्यायच्या आहेत. ती आहेत अकरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी. त्यानंतर तिरंगा कॅनव्हास स्पर्धा घ्यायच्या आहेत. दिनांक बारा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी विविध प्रकारचे तिरंगा कॅनव्हास स्पर्धा आपण आपल्या शाळेमध्ये आयोजित करू शकतो. विद्यार्थ्यांच्या खास करून विविध प्रकारच्या कलाकृती असतील त्या अंतर्गत पोस्टर किंवा कॅनव्हासिंग आपण करू शकतो. पुढे तिरंगा प्रतिज्ञा आहेत. दिनांक बाराशे दोन हजार बा बारा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आपल्याला आपल्या विद्यालयामध्ये किंवा गावाच्या महसुली गावामध्ये तिरंगा प्रतिज्ञा संपन्न करायची आहेत. त्यानंतर तिरंगा सेल्फी तेरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी प्रत्येक नागरिकांना किंवा खास करून गावातील ना लोकांना, ग्रामस्थांना तिरंगा सेल्फीसुद्धा आपल्याला घ्यायचं आहे. विद्यार्थ्यांनीसुद्धा आपला सेल्फी घ्यायचा आहे तिरंग्याबरोबर. त्यानंतर दिनांक तेरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी तिरंगा ट्रिब्यूटसुद्धा आपल्याला संपन्न करायचं आहे. ट्रिब्यूट संपन्न करत असताना विद्यार्थीपासून तर पालकांपर्यंत या सर्वांचा सहभाग या तिरंगा ट्रिब्यूटमध्ये असला पाहिजे. व महत्त्वाची गोष्ट, तिरंगा मेळा हा ते दिनांक चौदा ऑगस्ट दोन हजार चौ चोवीस रोजी आपल्याला विद्यालयामध्ये, गावामध्ये आपल्याला संपन्न करायचा आहे. म्हणजे तिरंगा मेळामध्ये आपल्याला विविध प्रकारचे कार्यक्रम आणि खास करून तिरंगा मेळ्यामध्ये कशाप्रकारे आपल्याला पंधरा ऑगस्ट किंवा खास करून तिरंगा सांस्कृतिक कार्यक्रम संपन्न करायचा आहे याबद्दलसुद्धा माहिती आपल्याला द्यायची आहे. त्यानंतर दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी तिरंगा सांस्कृतिक कार्यक्रम आपल्या विद्यालयामध्ये संपन्न करायचा आहे. हे सर्व कार्यक्रम करत असताना आपल्या सर्वांना स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव आणि खास करून विविध प्रकारच्या ज्या गोष्टी आपल्याला निर्देशित करण्यात आलेल्या आहे, तिरंगा यात्रा, तिरंगा रॅली, तिरंगा मॅरेथॉन, तिरंगा कॅनव्हास, तिरंगा प्रतिज्ञा, तिरंगा सेल्फी, तिरंगा ट्रिब्यूट, तिरंगा मेळा व तिरंगा सांस्कृतिक कार्यक्रम हे सर्व कार्यक्रम आपल्याला राबवायचे आपल्या आहेत. आपल्या विद्यालयामध्ये सदर कार्यक्रम राबवायचे असून याबाबत हर घर तिरंगा म्हणजेच घरोघरी तिरंगा अभियानाबाबत काही सूचना आपल्याला देण्यात आलेल्या आहेत. त्या सूचना सर्वांनी लक्षात घेऊन सदर मोहीम, सदर कार्यक्रम हा आपला स्वतःचा म्हणजे राष्ट्रीय सण आहेत, या अनुषंगाने प्रत्येकाने काम करायचे आहेत. हर घर तिरंगा म्हणजेच घरोघरी तिरंगा अभियानांतर्गत प्रत्येक घरावरती दिनांक तेरा ते पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस दरम्यान राष्ट्रध्वज फडकवायचा आहे. म्हणजे बघा, हर घर तिरंगा म्हणजे घरोघरी तिरंगा अभियानांतर्गत आपल्याला सर्व नागरिकांना, गावातील सर्व नागरिकांना, पालकांना आणि विद्यार्थ्यांना स्वतः जनजागृती करून दिनांक तेरा ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस दरम्यान आपल्या घरावरती राष्ट्रध्वज म्हणजे तिरंगा फडकवायचा आहे. दुसरी गोष्ट, हर घर तिरंगा म्हणजेच घरोघरी तिरंगा अभियानांतर्गत प्रत्येक घरावरती तेरा ते पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस दरम्यान राष्ट्रध्वजाचा सेल्फी आपल्याला हर घर तिरंगा डॉट कॉम या वेबसाईटवरती अपलोड करायचा आहे. म्हणजे बघा, हर घर तिरंगा अभियानांतर्गत दिनांक तेरा ते पंधरा ऑगस्ट दरम्यान आपल्याला आपल्या घरावरती राष्ट्रध्वज सेल्फी काढायचा आहे आणि तो आपल्याला ह्या वेबसाईटवरती किंवा ह्या लिंकवरती अपलोड करायचा आहे. लिंक आहे हर घर तिरंगा. त्यानंतर लोकप्रतिनिधी व स्थानिक स्वराज्य संस्था यांना या अभियानामध्ये सहभागी करून घ्यायचं आहे. राष्ट्रध्वज उपलब्धतेबाबत पोस्ट ऑफिस, खादी ग्रामोद्योग, खाजगी आस्थापना, महिला बचत गट, स्वयंसंस्था व यांचा सहभाग असेल. म्हणजे राष्ट्रध्वज आपल्याला उपलब्ध करून घ्यायचा असेल तर पोस्ट ऑफिसमध्ये भेटेल, खादी ग्रामोद्योग ऑफिसमध्ये भेटेल, खाजगी आस्थापना असतील त्यांच्यामध्ये भेटेल किंवा महिला बचत गट यांच्याकडे सुद्धा आपल्याला उपलब्ध होईल किंवा स्वयंसेवी संस्थांमध्ये सुद्धा उपलब्ध होईल. नागरिकांना स्वतः तिरंगा ध्वज खरेदी करून आपल्या घरावर फडकवण्याबाबत सूचना करण्यात याव्या. तर बघा, विद्यालयातील सर्व शिक्षक किंवा म्हणतात ना यांनी जनजागृती करत असताना नागरिकांना खास करून आपण मार्गदर्शन किंवा म्हणतात ज्यांची जनजागृती करायची आणि सांगायचं की ध्वज तिरंगा ध्वज खरेदी करून स्वतःच्या घरी आपण फडकवायचा आहे. सदर अभियान तुमच्या कार्यालयामध्ये तसेच तुमच्या कार्यालयातील गावस्तरावरील उपविभाग, शाळा, अंगणवाडी, प्राथमिक आरोग्य केंद्र, उपकेंद्र, पशुवैद्यकीय दवाखाने येथे राबविण्याबाबत आपल्या स्तरावर योग्य ती कारवाई करण्यात यावी. अशा प्रकारचे अभियान आपल्याला हर घर तिरंगा राबवण्याचा असून प्रत्येक नागरिकाने, प्रत्येक शिक्षकाने व सर्व मान्यवरांनी याबाबत जनजागृती करून हा अभियान चांगल्या प्रकारे यशस्वी करावं व आपल्या स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव हा आनंदाने आणि मोठ्या उत्साहानं संपन्न करावा. अशा अशाबाबत आपल्या सर्वांनी सामान्य जनतेपर्यंत जनजागृती करावी व आपणा सर्वांना या स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आमच्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब.